नमस्कार फ्रेंड, मी Deepali gawai. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही कसे आहेत? मजेत आहे ना? मी पण मजेत आहे. चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आज माझा व्हिडिओ म्हटलं आज किचन वगैरे सगळं साफ करून घ्यावे. आठ दिवस झाले की मी साफ करून घेते व्यवस्थित, पूर्ण डस्टिंग पण करून घेते. आणि जेवण माझं बनवून झालेलं होतं. जेवण वगैरे सगळं बनवून झालं. मुलं सकाळी स्कूलला गेले आणि म्हटलं सगळं साफसफाई करून घ्यावे. आणि विंडो मोठी असल्यामुळे घरामध्ये खूप अशी धूळ येते आणि मग पूर्ण असं सामानावर, घासलेल्या सामानावर पण पडते. सगळे डबे डुबे साईडला ठेवलेले आणि आपण फोडणी वगैरे देतो तर पूर्ण असं स्टाईलवरती कधी घाई गडबड असते तर मग नुसतं पुसूनच घेते. मग असं वेळ असला की मग एक एक काम काढलं की मग सगळेच कामं म्हटलं करून घ्यावं. मग काम थोडं म्हणता म्हणता भरपूर असा वेळ झाला होता करून घ्यायला. आणि सगळं असं आता पाऊस पण चालू आहे आणि थोडे असे वेगळेच डागं पडतात त्याच्यावर, विंडोवरती, त्या काचावरती. मग मी म्हटलं आता घासून घ्यावं. याच्या अगोदर मी गावाहून आले तेवढं सगळं घासून घुसून सगळं साफसफाई केली होती. आणि पाऊस असा भरपूर असल्यामुळं पता नाही असे का मग काळे काळे त्याला डागं पडले होते. म्हटलं आता घासूनच घ्यावं. अगोदर सो छोट्यावाल्या पंचनं घासले पण ते निघाले नाही. मग मी कडक पंचनं घासले, मग सगळे असे स्वच्छ निघून गेले. आणि पुसूनच घेणार होते पण ते डागं भरपूर असल्यामुळं म्हटलं घासूनच घ्यावं. आणि पंधरा आठ पंधरा दिवस तर आता घासायचं पुसायचं पण काम नाही, स्वच्छ राहते. आणि थोडं धूळ आली की मग मी कपडा मारून घेत असते जसा वेळ भेटेल तसा. आणि हवा पण अशी भरपूर आहे, त्याच्यामुळं धूळ येतेच. आणि हवा मग खिडकी खोलली तर धूळ पण येते, हवा पण येते, पण मी खोलत असते, फ्रेश हवा असते त्याच्यामुळे. आणि दोन विंडो असल्यामुळे मोठ्या मोठ्या भरपूर अशी हवा असते आमच्या रूममध्ये. आणि किचनवरती पण पूर्ण असा डब्या याच्यावरती मग असं धूळ येते, तर मग धूळ काय आहे ना, मग मी साफ करून घेत असते थोडं थोडं. म्हटलं थोडं थोडं जसं जसं वेळ भेटेल तसं तसं पूर्ण असं साफ करून घ्यावं. मग गॅस घासून घेतला आणि गॅस नाही घासला तर मग साईडला कसं जंग लागल्यासारखं होतं आहे. तसं तर रोजच घासते मी गॅस, गॅसचा वटा, पण मग वरचं वरचं साईडचं सगळे कोपरे कापरे कधी घाई असली तर मग होत नाही साफ करणं. आणि प्लेटी हे ते तर रोजच साफ करते. आणि किचन घासून घेत होते तर म्हटलं प्यायचा माठ आहे त्याच्यावरती सगळं पाणी वगैरे उडन, त्याच्यामुळं उचलून मग साईडला ठेवला. आणि छोटंसं किचन आहे, ॲडजस्ट करावं लागते.
आणि मग मस्त असा गॅस घासून घेतला, पूर्ण गॅस घासून घेतला, प्लेटी बाजूला काढून घेतल्या. आणि काम मग आपण करायला घेतलं एक तरी भरपूर असे काम निघतात. जेवण बनवून झालं होतं, म्हटलं आता वेळ झाला तरी पण चालेल. आंघोळ राहिली होती माझी करायची आणि कपडे राहिले होते. म्हटलं कपडे भिजत घातले मी आणि कपडे मशीनला लावून घ्यावं, तोपर्यंत नंतर लावायचे होते. म्हटलं अगोदर पूर्ण असं साफ करून घ्यावं. दोन दिवस झाले साफ करायचं होतं, पण उद्या करण उद्या करण, तर मग असंच उद्या उद्यावरच चाललं होतं. म्हटलं आता आजच करून घ्यावं. आणि मुलं गेल्याच्यानंतर म्हटलं आता घरात किती पण पसारा झाला तरी लुडबुड करायला कोणी नसते. आपण जर काही काढलं नवीन वस्तू तर लगेच मुलं येतात धावून लुडबुड करायला. एकटा असल्यावर काय नसते आणि मुलं काय माझी मदत करत नाही आहे, मी सांगत पण नाही, पण मग मदत मदत करायला पाणी वगैरे झालं तर पाय घसरायची भीती वाटते. म्हटलं आता मुलं नाही आहे तर आपणच पटकन असं पूर्ण साफ करून घ्यावं. सकाळी पाणी भरलं होतं तर मग मी हांडे वगैरे सगळं अगोदरच साफ करून घेतलं. सॉरी, रात्री भरलं होतं पाणी आमच्या, सकाळी साफ वगैरे सगळं व्यवस्थित करून घेतलं. हांडे पाणी भर आलं तेव्हाच मी साफ करून घेतलं. आणि म्हटलं आता ही स्टाईल पण पाण्यामुळे की कशामुळे त्याच्यावर पण असं हे पडलं होतं, जाळं झाल्यासारखं झालं होतं. म्हटलं ते पण घासून घ्यावं. आणि एक करायच्या ऐवजी म्हटलं आता सगळंच करून घ्यावं. करायचं करायचं तसंच राहून जातं ना करायचं म्हटल्यावर. माझ्यासोबत तर असंच होतं आहे, करायचं म्हटल्यावर करू म्हटल्यावर होतच नाही आहे. मग म्हटलं आता ते पण स्टाईल पण व्यवस्थित घासून घ्यावं. आणि आपण चिकन मटन वगैरे बनवतो ना, तर मग ते स्टाईलवर उडतं आहे कधीतरी. आपण घासलं नाही लवकर तर मग ते तसंच राहतं चिकट चिकट. आणि थोडं जर ब्रश हात फिरवला साबणाचा तर मग लगेच क्लीन होऊन जाते. आणि नळाजवळ पण मी पाणी भरायच्या टायमाला तेव्हा पण सगळं साफ करून घेत असते. जसं जसं मला वेळ भेटेल तसं तसं मग मी त्याच्यावर करून घेते. स्वच्छ केलं की जसं बरं वाटते. आणि हे राहिलंच होतं करायचं, म्हटलं आता सगळंच करून घ्यावं आज. नळाजवळ पण अशी पूर्ण असं फोडणीचं याचं भांडी घासतं त्याचं उडतं आहे ना. आणि कधी कधी आपला हात खरकटच राहतो, मग आपण नळ चालू करतो तर मग ते आपलं हाताची घाण त्या नळाला लागते. नळ पण म्हटलं साफ करून घ्यावं. आणि डबे काढून घेतले आणि पूर्ण अशी स्टाईल पण घासून घेतली. टाई स्टाईल म्हटलं आता घासून घ्यावं, कारण की पाऊस असा भरपूर असा चालू आहे, पावसामुळे का काय पण त्याच्यावर अशी धूळ साचल्यासारखी झाली होती. म्हटलं आता धुळं पण साचली होती आणि आपण तडका देतो ना त्याचं पण त्याच्यावर उडतं आहे ना मसाला, त्याच्यामुळे मग ते चांगलं वाटत नाही. तेल उडाल्याच्यानंतर ते असं वेगळंच दिसतं आहे. मग त्याच्यावरून म्हटलं आता.
थोडं फिरूनच घ्यावं कपडा, जरा छान वाटते. आणि काम करायला घेतलं तर काम वाढतच जाते, कमी होत नाही आहे. आणि आठ दहा दिवस झाले की मी असं करतच असते, सगळं सामान वगैरे काढून घेत असते. हे तर घासलेले भांडे आहे, पण जी मांडणी आहे ना छोटी, ती आपण लावण्यासाठी तिच्यावर असा मी जेव्हा ज्वारीचं पीठ चाळते ना, गव्हाचं पीठ तर मला चाळायची गरज नाही, इकडं छान दळून देतात आमच्याकडे. पण ज्वारीचं पिठामध्ये चाळण असते, तर मग ते चाळते ना मी, तर ते उडतं त्याच्यावर. त्याच्यामुळं मग ते पूर्ण सामान काढूनच घासावं लागते. आणि एवढी भीती वाटत होती ना ते घासायची. छोटंवालं स्टँड त्याला असे तारासारखं होतं ना, त्याच्यामुळं म्हटलं हाताबितात चिर लागलं ना तर लय खोल लागन. त्याच्यामुळं भीत भीतच मी ते घासून घेतलं. मला भीती वाटत होती, म्हणजे पत्र्यासारखंच आहे ते, एवढं काय असं जब्बर नाही आहे. आणि त्याला कोणे कोपरे असे लागलं तर भीती वाटते लागायचं. हळूहळू मग मी घासून घेतलं सगळं आणि व्यवस्थित घासून घेतलं. आणि जे भांडी लावलेली ते पण म्हटलं आता धुवूनच घ्या, घासलेली होती ऑलरेडी. असं मुलं घेतात, काही काही यूज होत नाही आहे, असं काही नाही, भरपूर आहे, पण मग ते कधी कधी होतं आहे, कधी कधी होत नाही. आणि ते ठेवून ठेवूनच मग कसं आहे त्याला खकाणा उडतो, तर मग चांगलं वाटत नाही. म्हटलं आता काढलं तर सगळं साफ करून धुवून ठेवावं. मग मी सगळे चम्मच वगैरे, चाकू वगैरे सगळे परत धुवून घेतले. म्हटलं किचनवर खाली काढले आपण, त्याचं पाणी बिणी लागले घाण. आणि ट्रे ट्रे तेवढा घासून घेतला. ट्रेचा एवढा यूज होत नाही आहे, कोणी पाहुणे रावळे आले तेव्हाच लाग तेव्हाच लागते. आणि पाहुणे रावळे तर नाही, सध्या चहा घेणारी मी एकटीच आहे. मुलं नाही तेवढे तुम्हाला सांगितले याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, मुलं काही चहा वगैरे पित नाही, दूधच पितात. ट्रे काढायची काही गरज नाही, कोणी पाहुणे आले तर कसं बरं वाटतंय. मग त्याच्यावर एकदा लावला तर माणूस एकदा घासून लावला तर यूज केले नाही तरी पण घाण होते, मग घासून ठेवावं लागतो आहे. ते पण घासून घेतलं आणि ठेवून दिलं. म्हटलं आता डब्बे पुसून घ्यावं. डब्यामध्ये सामान भरायच्या अगोदर मी डब्बे घासून घेतले होते. घासून घेऊन पुसून घेऊन पूर्ण सामान त्याच्यामध्ये ठेवलं होतं. आणि डब्बे त्याच्यावर थोडा झाकणावरती खकाणा होता. आपण कधी कधी जेवण बनवताना लगेच पकडतो, त्याला हात लावतो, तर मग आपला हात खरकटा असतो, तर ते त्याला लागते. मग मी पुसूनच घेतलं. म्हटलं आता पुसूनच घ्यावं, व्यवस्थित पुसून घेतले सगळे डब्बे आणि सगळं सामान जिथलच्या तिथं व्यवस्थित ठेवून दिलं. म्हटलं उजूक मग नंतर म्हणल्यावर ठेवता येत नाही. मग सगळं सामान असं ठेवून दिलं. आणि म्हटलं काढलं आहे तर सामान साफसफाई चालली तर मग तेलाची कॅटली हे ते डबे साईडला होते ते पण म्हटलं साफ करून घ्यावं. आणि तसंच राहून जाते. घासून ठेवली होती तेलाची कॅटली पण. आणि मग व्यवस्थित सगळं डबे वगैरे लावले. आणि जी स्टाईल होती ना ती भांडे घासते ना ह्या साईडला ती पण घाण होते, म्हटलं ती पण पुसून घ्यावं. नंतर लक्षात आलं, अरे कॅटली तर राहूनच गेली होती. मग कॅटली आणि हे दोन तीन डबे ते पण मग मी व्यवस्थित पुसून घेतले. त्याच्यावर पण अशी धूळ अशी साचली होती. घासून सगळे डबे व्यवस्थित भरून ठेवते, पण धूळ उडते म्हणून म्हटलं पुसूनच घेतलेली परवडली. मग व्यवस्थित कॅटली डब्बा सगळं पुसून घेतलं आणि जिथालच्या तिथं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि जेव्हा आपण लवकर जर घासली नाही तेलाची कॅटली तर मग ती लई घाण होते. तसं तर मी तेल संपलं ते लगेच घासून घेते आणि असं मधातून पुसून घेत असते. आपला हात लागतो म्हणून मग मी पुसूनच घेतलेलं परवडलं, म्हणलं पुसूनच घ्या. आता जेव्हा याच्यातलं सामान संपन तेव्हा परत घासून परत त्याच्यात भरून ठेवायचं सामान. तसं जर असं पुसपास चालूच राहते, किती का काम करा कमीच पडतं आहे घरामध्ये. मग डब्बे डुब्बे व्यवस्थित सगळे साफ करून घेतले. तर मुलांना पण घ्यायला जायचं होतं मला. म्हटलं काम तर काढलं आहे पण टायमावर जाणं झालं पाहिजे होतं मुलाला घ्यायला, पण टायमावर झालं सगळं ॲडजस्ट, पटापट आवरून घेतलं. बाकीचे पण कामं राहिले, ते लादी पुसायची राहिली होती माझी आणि आंघोळ राहिली होती करायची. म्हटलं आता मी ओली होईल, त्याच्यामुळं मी आंघोळ नव्हती केली. साफ करायचे असले तर मी आंघोळ नाही करत, अगोदर हे करते, साफसफाई सगळं आवरून घेते. आणि तिथं मी उभे राहून भांडे घासते बेसिंगजवळ, तर त्याला पण पता नाही कसं घाण उडते त्याच्यावर पण. आणि ते पण पुसून घेतली स्टाईल. आता म्हटलं किचन पण धुवून घेतलं. तसं तर रोजच धुवून घेते मी किचन, पण आज जरा जास्तच घासघूस चालू होती आणि किचन म्हटलं पाणी साचतं आहे, तर पूर्ण असं पाणी पुसून घेतलं किचनवरती. तुमचं पण असंच होतं आहे का? नंतर लक्षात आलं मी बेसिंग घासायचं राहिलं. बेसिंग तसं तर तसं रोज भांडे घासणं झाले की रोज घासत असते मी, पण कधी कधी राहते आठवण नाही राहिली तर मग विसरून जाते, घासत नाही. की बेसिंग पण व्यवस्थित घासून घेतले. अशी क्लिनिप आज सगळं किचन डस्टिंग सगळं क्लिनिप करून घेतलं. म्हटलं आता वेळ आहे तर सगळं चाळणी वगैरे सगळं घासून घेतलं. तुम्ही कसं करता? तुम्हाला पण असंच होतं आहे का? कधी वेळ नाही भेटला तर मग जास्त घाण होते आणि वेळ भेटला की मग असंच सगळं साफसफाई व्यवस्थित जिथलच्या तिथं ठेवलेलं बरं पडतं आहे. बेसिंग पण पूर्ण घासून घेतलं, चाळणी वगैरे. माझ्या बेसिंगची चाळणी तुटलेली आहे, दुसरी बसवलेली आहे मी. सगळं सामान ठेवून दिलं आणि बघू शकता असं किचन आपलं रेडी झालं आहे, पूर्ण साफसफाई केली. आता राहिलं होतं फ्रीजचं साफ करायचं, पण व्हिडिओ खूप मोठा होत होता. म्हटलं शक्यतो फ्रेंड लोकं बघत नाही आहे, त्याच्यामुळं मग मी फ्रीजचा व्हिडिओ काढलेला नाही आहे. फ्रीज पण राहिलं होतं माझं साफ करायचं. चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.